नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जसे आपण दादरमध्ये फूड एक्सप्लोर केले, बेस्ट फूड होते ते, तसंच आपण आज विरारमध्ये एक्सप्लोर करणार आहोत विरारमधले फेमस फूड. तर चला सुरुवात करूया परेश वडापाव पासून. तर या. तर मंडळी बघा, याच्यात सुकी चटणी आणि कांदा दिलेला आहे आणि एका वडापावची किंमत सतरा रुपये आहे. तर चला टेस्ट करूया, बघूया. छान आहे, माइल्ड आहे, जास्त तिखट नाहीये, पण ओव्हरऑल टेस्ट मस्त आहे. मंडळी, आता परेश वडापाव खाल्ल्याच्या नंतर आता आपण आलेलो आहोत विरारमधलं फेमस असलेलं शेगाव कचोरी सेंटरला. तर चला आतमध्ये बघूया कसं काय आहे ते, या. तर मंडळी, शेगाव कचोरी सेंटरच्या किचन मध्ये आपण आहोत आणि इथे बघा प्रिपरेशन चाललंय कचोरीचं. दिन में कितना बना लेते हो?
सात सौ से आठ सौ.
तेवढा सेल आहे आपल्याकडे. सातशे ते आठशे मंडळी इथे दररोजच्या कचोऱ्या सेल होतात. तर बघा इथे सगळं लाईव्ह प्रिपरेशन चालू आहे. ऑर्डर आली की आपली कचोरी बनते आणि गरम गरम कस्टमर पर्यंत जाते. तर मंडळी बघा, अं, हात बसलेला आहे त्यामुळे कसं पटापट लाटतात. आणि इकडे बघा कचोऱ्या. तर मंडळी इथे फक्त शेगावची कचोरीच फेमस नाही, तर इथे आलू पनीर समोसा पण फेमस आहे आणि तुम्हाला सगळं गरम गरमच मिळतं. जसं इथे बघा आता कस्टमरची बाहेर लाईन आहे आणि इथे प्रिपरेशन होत आहे आणि गरम गरम फ्राय करून कस्टमर पर्यंत आता हे जाणार आहे. तर मंडळी शेगाव कचोरी घेतलेली आहे आणि याची प्राइस पंधरा रुपये आहे एक पीस. तर बघूया आतमध्ये स्टफिंग कशी आहे, या.
आपको अंदर का चाहिए रहेगा तो आपका मसाला.
हे बघा मस्तपैकी असा मसाला आहे, खाऊन बघूया कशी लागते. चटणी सोबत मंडळी ट्राय करूया, बघूया कशी लागते. एकदम मस्त आहे, फुल पैसा वसूल आहे आणि चटणी एकदम युनिक आहे, भारी आहे. फर्स्ट टाइम ट्राय केली मी, पण खरंच छान आहे. आतमधला जो मसाला ना तो अप्रतिम आहे, छान. तर मंडळी शेगावची फेमस कचोरी खाल्ल्याच्या नंतर आता आम्ही आलोय विरार स्टेशनला, बसला. तिकडेच आहे महेश कोल्ड्रिंक आणि ह्यांच्याकडे ना फेमस फ्रूट सलाड मिळतं. तर चला आज बघूया त्यांचं सलाड कसं आहे खाऊ. तर या.
तर मंडळी इकडे ना जेवढं फ्रूट सलाड फेमस आहे ना तेवढंच बासुंदी सुद्धा प्रसिद्ध आहे. तर ही आहे त्यांची बासुंदी आणि इथे आहे फ्रूट सलाड. बघा मस्त आईस्क्रीमचा स्कूप वगैरे आहे वर. चला ट्राय करून बघूया. मस्त आहे, छान आहे. मी कधी खात नाही असे मिक्स फ्रुट्स वगैरे, पण एवढं छान आणि सीझनेबल फ्रुट्स आहेत सगळे आणि डिलिशियस आहे. लहान मुलांना पण तेवढाच आवडणार आणि मोठ्यांना सुद्धा, एवढं अप्रतिम आहे. बघा फ्रूट बघा. तर मंडळी फ्रूट सलाड तर मी संपवलं, एवढं डिलिशियस होता. आता मी एक्साइटेड आहे या बासुंदीसाठी. बघूया बासुंदी कशी आहे. चमच्याने खाण्यात मजा नाही बासुंदी. एकदम केसरचा एकदम फुल स्ट्रॉंग आहे फ्लेवर केसर आणि त्यात भरभरून पिस्ता आहे. एक नंबर लागते, छान. थंडगार जर काय प्यायचं असेल तर नक्की इथे व्हिजिट करा आणि फ्रूट सलाड मस्ट ट्राय आहे, एवढं सुंदर आहे. तर मंडळी ही महेश कोल्ड्रिंक आहे ना, हे विरारमध्ये फेमस स्ट्रीट फूड मध्ये येतं आणि उत्तम दर्जाचं इथे लस्सी आणि बनाना शेक, बदाम शेक वगैरे पण मिळतात. पण तुम्ही आलात ना तर फक्त फ्रूट सलाड ट्राय नक्की करा आणि ही बासुंदी सुद्धा अप्रतिम आहे आणि ए वन क्वालिटी आहे, छान.
मंडळी, आता आपलं चौथं स्ट्रीट फूड आहे ओल्ड विवाच्या समोर श्री माधव म्हणून. तर त्यांच्याकडे ना बेस्ट छोले कुलचे मिळतात, तर तेच ट्राय करण्यासाठी मी आज आलेली आहे. मी तर फर्स्ट टाइम ट्राय करते, तर आज जाऊया, टेस्ट करूया कसे आहेत त्यांचे छोले कुलचे आणि मग मी तुम्हाला सांगते त्यांचे कसे होते छोले कुलचे. तर चला आज या. तर मंडळी बघा, मंडळी अमूल छोले कुलचे आलेले आहेत, खाऊन बघूया. तर मंडळी या छोले कुलच्याची प्राइस आहे अमूल बटरची एकशे दहा रुपये प्राइस आहे. मस्तपैकी गरमागरम आहे, एवढे गरम आहेत ना की माझा हात भाजतोय.
मंडळी, छोले कुलचे छान आहेत, टेस्टी आहेत आणि जास्त तिखट नाही आहेत. ज्यांना तिखट खायची सवय आहे त्यांच्यासाठी थोडंसं नॉर्मल आहे, पण जे स्पायसी खातात त्यांच्यासाठी खूपच हे आहे, बोलतात ना, कमी तिखट आहे. बाकी ओव्हरऑल छान आहेत कुलचे.
तर मंडळी, आतमध्ये ना त्यांच्या फॅनचा खूप जास्त आवाज होता म्हणून काय बोलता आलं नाही. अं, छोले कुलचे ठीक होते पण मला पर्सनली आवडलेले नाही आहेत. जे जसे स्पायसी थोडेसे पाहिजे तसेच नव्हते आणि थोडासा एक वेगळा टेस्ट होती त्याच्यात, अरोमा होता वेगळाच, तर तो काही मला जास्त आवडला नाही. ह्यांना पण तेवढासा पटलेला नाहीये, पण ठीक आहे, त्यांना खाल्ला तरी, पण मला जास्त दोन बाईटशिवाय काय गेलेलं नाही, मला जास्त काही आवडलेला नाही. मंडळी, अं, कसं आहे माहितीये, खूप नाव आहे श्री माधवचं, लोक आवडीने खायला येतात, म्हणून मी म्हटलं चला आपण पण टेस्ट करूया, पण मला तेवढंसं काही आवडलेलं नाही. तुम्ही पण या, टेस्ट करून बघा, तुम्हाला कदाचित आवडू शकतं. प्रत्येकाची टेस्ट ही वेगळी असते.
तर मंडळी, आपले जे स्ट्रीट फूड आहेत, पाच स्ट्रीट फूड, त्यातले आपण चारच एक्सप्लोअर केलेत, कारण पाचवा जो आहे तो आज बंद होता, त्यामुळे तुम्हाला मी ते दाखवू शकलो नाही. कधीतरी ते नेक्स्ट टाइम नक्कीच दाखवू. हे जे चार एक्सप्लोअर केले आपण, परेश वडापाव, तो परेश जो वडापाव होता तो नॉर्मलच होता. मी खाऊन सुद्धा टेस्ट करून बघितला, कॅमेऱ्याच्या तुमच्या या कॅमेऱ्याच्या मागे मी होतो पकडून, तो मी टेस्ट करून बघितला, एवढा काही खास नव्हता. आणि त्याची जी प्राइस आहे ओव्हरऑल सतरा रुपये, ती जरा त्याच्यापेक्षा जरा जास्त होती. दहा रुपयाला असतं तर ठीक होती, ती टेस्ट होती ती, एवढा काही खास नव्हता. त्याच्यानंतर आपण गेलो शेगावची कचोरीसाठी, तर शेगावची जी कचोरी आहे
ती छानच होती आणि उत्तम होती, टेस्टला एकदम ए वन क्वालिटीच होती.
हम्म ठीक आहे, ती चांगली होती. त्याच्यानंतर आपण गेलो महेश कोल्ड्रिंक्समध्ये, तिथचे दोन्ही डिशेस मी ट्राय केल्यात. तुम्ही मी तुम्हाला शाश्वती देऊन बोलतो, तुम्ही एकदा ट्राय करा नक्कीच. स्टेशन रोडवरून आलात ना, दोन मिनिटाच्या अंतरावरच आहे. तुम्ही कधी गेलात तर जावा, तुम्ही जरी गुगलला सर्च केलात तरी तुम्हाला तिथलं लोकेशन कळू शकेल. महेश कोल्ड्रिंक्स टाका फक्त, फेमस आहे भरपूर आणि खरंच तिथले पदार्थ खूपच भारी होते. तुम्ही स्वतः कधीतरी जाऊन ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला तिथले पदार्थ कसे वाटले ते. त्याच्यानंतर आपण गेलो तिथे, कुठे गेलो नंतर, श्री माधवमध्ये छोले कुलचेसाठी.
श्री माधव मध्ये छोले कुलचे खायला.
मला तिथले छोले कुलचे जास्त असे नाही आवडले, पण ठीक आहे, भूक होती मला म्हणून ते चांगले लागले. एखाद्याला भूक नसेल आणि खातोय तर ते नाहीच आवडणार. आणि स्पायसी नव्हते खास करून, एकदम साधे सिंपल होते. ऐकून गेलो होतो आम्ही, पण नाही एवढे खास नव्हते. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बोलाल तर एक महेश कोल्ड्रिंक्स सेंटरमध्ये तुम्हाला चांगले कोल्ड्रिंक्स मिळेल. तिथे म्हणजे आम्ही पदार्थ आपण जे खाल्ले ते एकंदरीत चांगले होते. आणि कुठली कचोरी, शेगावची ना, शेगावची कचोरी एक चांगली होती.
तर मंडळी, हे होते चार स्ट्रीट फूड्स आपले विरार मधले फेमस असणारे आणि त्याच्याबद्दल जे काही आम्हाला वाटलं ते तुम्हाला आज आम्ही सांगितलेलं आहे. तर असंच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.